शिर्डी नगरपरिषद आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा नुकताच जाहीर करण्यात आला असून या आराखड्यानुसार शिर्डी नगर परिषदेसाठी 11 प्रभागांमधून 13 सदस्य निवडले जाणार आहेत. यातील प्रभाग क्रमांक 6 मधून निवडणुकीत सहभागी होण्याची शक्यता असलेले संभाव्य उमेदवार पुढील प्रमाणे: ॲडव्होकेट अनिल सयाजी शेजवळ, नितीन अशोकराव शेजवळ, ॲडव्होकेट अविनाश कैलासराव शेजवळ, सचिन सीताराम गायकवाड, नितीन उत्तमराव कोते, किरण भानुदास बोराडे, गणेश दत्तात्रय जाधव, निलेश साहेबराव धीवर, योगेश बबनराव गोंदकर, किरण भानुदास बोरुडे, प्रवीण उर्फ पप्पू राजेंद्र शेजवळ, सुभाष सखाराम शेजवळ, नितीन विजय गायकवाड, सौ अर्चनाताई उत्तमराव कोते, सौ सविताताई नितीन शेजवळ, सौ मंदाताई बबनराव गुंजाळ, सौ मंदाकिनी अनिल गायकवाड. प्रभाग क्रमांक 7ची यादी लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल. साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या 200 रुपयात 500 ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता: द्वारकानगर, शिर्डी. Mobile number 9404715830. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्या डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या 200 फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील. मोबाईल क्रमांक 9767066685.